नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, PDCC exam संपलेली आहे. बऱ्याच लोकांना काही डाऊट पडले होते, नॉर्मलायझेशन कसं होणार आहे, एक्झामचा कट ऑफ कितपर्यंत असू शकतो, त्याच्या पुढची प्रोसेस काय असू शकते, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर मित्रांनो, जर नॉर्मलायझेशनचा जर विचार केला आपण तर काय केलं जातं, जेवढ्या शिफ्ट झाल्यात त्याची सरासरी काढली जाते, त्याचबरोबर टॉपरचे मार्क्स काढले जातात, कमी मार्क ज्याला पडले त्याचे एक मार्क काढले जातात, सरासरी मार्क काढले जातात विद्यार्थ्यांचे. त्याच्यानंतर ते एक फॉर्म्युला यूज केला जातो, त्याच्यामध्ये तुमचे मार्क बाकीच्यांचे मार्क कॅल्क्युलेट करून एक नॉर्मलायझेशन नंतर तुमचे मार्क कन्सिडर केले जातात. आता या नॉर्मलायझेशनचा कधी काहींना फायदा होतो, काहींना तोटा होतो. की नॉर्मलायझेशन काय केलं जातं, एखाद्याला इझी पेपर येतो, एखाद्याला अवघड पेपर येतो, त्या दोघांची काठिण्य पातळी एकाच ठिकाणी समान न्यायतत्वावर यावी म्हणून ही प्रोसेस केली जाते. IBPS, TCS किंवा SSC CGL असू द्या, तर इकडे हा फॉर्म्युला यूज केला जातो. आणि हा थोडा कॉम्प्लिकेटेड फॉर्म्युला आहे, समजण्याच्या पलीकडे. तर हे बँक किंवा MKCL ज्यांनी आपली एक्झाम कंडक्ट केली ते नॉर्मलायझेशन करून आपले मार्क्स देतील. कट ऑफ जर बघितला आपण तर पेपरला काठिण्य पातळी होती, असं म्हणणार नाही की बाबा इझी होता, एक मॉडरेट लेवलवर पेपर होता, जास्त अवघड नाही, जास्त सोपा नाही. ते बरेच दिवस MPSC करतात किंवा बँकमध्ये जॉबला आहे त्यांना बऱ्यापैकी एक मॉडरेट लेवलला पेपर गेलेला आहे, तिथं कुणाला गेला असेल असं काही वाटत नाहीये. तर त्याच्यानंतर एक कट ऑफ जाहीर केला जाईल, तुम्हाला तुमचे मार्क्स कळतील. त्याच्यानंतर एक रेशो घेणार आहे. तर आपण बँकेचे डायरेक्ट नोटिफिकेशन्स पाहूयात, जाहिरातीमध्ये काय नमूद केलेले आहे. ही आपली पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकची जाहिरात आहे. त्या जाहिरातीमध्ये जर पाहिलं आपण 156 जागाची पदसंख्या होती. एक वेतन श्रेणी जर पाहिली आपण 22,000 वेतन प्लस बँक नियमानुसार एक भत्ते वगैरे असणार आहे, ते 22,000 प्लसच तुम्हाला पैसे पडणार आहे. एक 90 गुणांची आपण ऑनलाईन परीक्षा दिलेली आहे. हा टप्पा आपण आता पार केलेला आहे मित्रांनो.
आता पुढे कागदपत्र पडताळणी आणि मुलाखत होणार आहे. ऑनलाईन परीक्षेतील गुणांच्या गुणांक्रमे जे ऑनलाईनला जी गुण भेटणारे, तुम्हाला मार्क्स भेटणारे, त्यांचे रँकिंग ठरवून 1:3 प्रमाणात मुलाखतीस पात्र उमेदवाराची आसन क्रमांक यादी आहे ती बँकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. तर किती जागा आहे? 356 जागा आहे मित्रांनो. 1:3चा रेशो म्हणजे जर आपण बघितलं, मल्टिप्लाय जर केलं तर जवळजवळ 1068 लोक मुलाखतीस घेणार. तर मित्रांनो, तुमचा रँकिंग 1068च्या आत जर असेल तर तुम्ही मुलाखतीस पात्र होणार आहे. सदर मुलाखतीस पात्र उमेदवारास मुलाखतीपूर्वीच म्हणजे तुमची मुलाखत होण्याच्या आधीच शैक्षणिक व इतर संबंधित मूळ प्रमाणपत्राची प्राथमिक कागदपत्रे पडताळणीसाठी व मुलाखतीस ऑनलाईन पद्धतीने मुलाखत पत्र उपलब्ध करून दिले जाईल. तर तुमचं मुलाखतीपूर्वी शैक्षणिक पात्रता तपासली जाईल, त्याचबरोबर कागदपत्र तपासणी होईल, मुलाखत पत्र तुम्हाला दिलं जाईल आणि प्राथमिक कागदपत्रे पडताळणीमध्ये पात्र होणारा उमेदवारच बँक धोरणानुसार मुलाखतीस पात्र होईल. जर तुमची कागदपत्रेमध्ये काही दोष आढळला, एक तुम्ही जे सांगितले त्याच्या व्यतिरिक्त दुसरी माहिती असेल, शैक्षणिक पात्रतेनुसार तुम्ही नसाल तर तुमची पात्रता ग्राह्य धरली जाणार नाहीये. पुढे आपल्याला कागदपत्र पडताळणीमध्ये मुलाखतीस पात्र होणाऱ्या उमेदवारांची बँक गठीत समितीकडून मुलाखत घेण्यात येईल. बँक एक समिती बनवेल, त्यानुसार सर्वांची मुलाखत घेणार आहे. समजा उमेदवार गैरहजर राहिल्यास तो अंतिम निवडीस पात्र राहणार नाही. एखादा कोणी गैरहजर राहिला तर तो त्याची निवड होणार नाहीये अंतिम यादीत. मुलाखत 10 गुणांची असून सदर गुणांचे भारांकन बँक धोरणानुसार असेल, म्हणजे 10 पैकी 5 गुण उमेदवाराच्या शैक्षणिक पात्रतेवर देणार आहे आणि उर्वरित 5 गुण मौखिक मुलाखतीसाठी देणार आहे. म्हणजे आपण 5 गुण बघितले तर पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी 1 गुण, विशेष पदवी जर असेल तुमची BComची, BSc ॲग्रीची किंवा BE, BTech, computer, IT, BCS, BBA, LLB त्यासाठी 1 गुण आहे.
HDCM किंवा DCBM असं जर असेल तुमच्याकडे तर 1 गुण आहे. CD आणि Aचं असेल तर 1 गुण आहे. मराठी इंग्लिश टायपिंग असेल अर्धा अर्धा गुण, जर स्टेनोग्राफर असेल तुम्ही तर 1 गुण. अशा प्रकारे तुम्हाला एक 5 गुण देणार आहे. हे तुमचं डायरेक्ट शैक्षणिक पात्रतेवर देणार आहे. जर तुम्ही जेव्हा ॲड निघली त्याच्या अंतिम दिनांकापर्यंत तुमच्या फॉर्म भरताना तुम्ही ह्या गोष्टी नमूद केल्या असेल तर तुम्हाला त्या गुण भेटले जाणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही ती पात्रता घेतली असेल, नंतर तुम्ही टायपिंग केलं शिकले असाल, त्या पदी नंतर आले असेल तर ते गुण ग्राह्य धरणार नाहीये. अंतिम दिनांकापर्यंत फॉर्म भरताना तुम्ही जे नमूद केलेलं आहे तेच बँक पाहणार आहे. पुढे उमेदवारांचे ऑनलाईन परीक्षेतील गुण, मुलाखतीचे गुण यांची बेरीज करून 100 गुणांपैकी एक अंतिम निवड सूची तयार करतील. त्याचबरोबर प्रत्यक्ष यादी तयार करणारे. त्याचप्रमाणे 56 पदसंख्या विचारात घेता अंतिम निवड सूची व प्रत्यक्ष यादीमध्ये समान गुण धारण करणाऱ्या उमेदवारांमध्ये जर तुम्हाला समान गुण भेटले तर पुणे जिल्ह्यातील उमेदवारांना प्रथम प्राधान्य असेल. उमेदवार धारण करत असलेली उच्च शैक्षणिक पात्रता याला प्राधान्य असेल. त्यानंतर 3 नंबरला अनुभव असेल, 4 नंबरला वयाची सेवाज्येष्ठता असेल आणि त्याच्यामध्ये जर समान सगळं सापडलं तर आडनावाच्या इंग्रजी अक्षरानुसार या क्रमाने प्राधान्य देऊन अनुक्रमे उमेदवारांची यादी मर्यादित करण्यात येईल. कधी हे समान गुण धारण केले असेल.